नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत दोडक्याची चमचमीत अशी भजी बनवणार आहोत. तर आपण कांदा भजी, बटाटा भजी, पालक भजी किंवा भरपूर अशा प्रकारचे आपण भजींचे प्रकार बनवतो आणि खातोसुद्धा. परंतु तुम्ही दोडक्याची भजी कधी खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर नक्कीच एकदा बनवून नक्कीच पहा. खूपच चविष्ट असे लागतात, अगदी कुरकुरीत असे बनतात. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी दोडका जो आहे असा सालं काढून आणि त्याचे असे काप करून घेतलेले आहेत आणि हे जे काप आहेत ते मी मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. तर इथे आपण आता भजीचं जे बॅटर आहे ते इथे तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद, गरम मसाला, त्यानंतर इथे आपण ओवा टाकून घेतलेला आहे. तर इथे मी आता चिली फ्लेक्स जे आहेत ते टाकून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये टाकू शकता. तर इथे मी चिली फ्लेक्स इथे टाकून घेतलेले आहेत पिठामध्ये. त्यानंतर इथे कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. तर इथे थोडं थोडं पाणी करून इथे आपण हे जे बेसनचं जे बॅटर आहे ते आता आपण इथे तयार करून घेणार आहोत. तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता किंवा हाताने सुद्धा तुम्ही इथे मिक्स करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे थोडं थोडं पाणी करूनच हे जे बॅटर आहे इथे तयार करून घ्यायचं आहे. अगदी एकदम असं पाणी न घालता थोडं थोडं पाणी करून इथे पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता कशा प्रकारे इथे झालेली आहे. अगदी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. जास्त घट्टही नाही करायचं, जेणेकरून दोडका जेव्हा आपण फ्राय करायला टाकतो तेव्हा ते पीठसुद्धा चांगलं असे शिजलं पाहिजे. त्यामुळे जास्त जाडही नाही ठेवायचं, घट्टही नाही ठेवायचं. पीठ जे आहे ते अगदी मीडियम असं ठेवायचं आहे. तर इथे एका पॅनमध्ये मी जे आहे इथे भजी फ्राय करून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, भजी तळण्यासाठी जे आहे ते इथे मी जास्त तेल नाही टाकलेलं. अगदी पॅनमध्ये भजी बुडतील एवढंच मी इथे तेल टाकलेलं आहे. तर जास्त तेल पॅनमध्ये टाकायची काही आवश्यकता नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता भजी अगदी कशा प्रकारे इथे बनवलेले आहेत. तर अगदी कुरकुरीत इथे भजी जी आहे तिथे तयार होतात. तर तुम्ही नक्की एकदा अशी ही भजी जी आहे नक्की बनवून पहा. जेवणासोबत तर खूपच छान लागतात. अगदी कुरकुरीत अशी ही भजी गरमागरम खूपच छान लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे दोन्ही बाजूने भजी जे आहेत ते अगदी कुरकुरीत अशी फ्राय झालेली आहेत, तेही अगदी कमी तेलामध्ये. तर इथे तयार झालेली भजी जी आहेत ते आता आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे बाकीची जी भजी आहेत ती सुद्धा इथे आपण बाकीचे जे दोडक्याचे काप आहेत ते सुद्धा बॅटरमध्ये बुडवून इथे फ्राय करून घेणार आहोत. तर अगदी मंद आचेवर भजी जी आहे ती फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून आतून बाहेरून परफेक्ट अशी फ्राय झाली पाहिजेत अशा पद्धतीने. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की एकदा दोडक्याची भजी बनवून पहा. बाय.